सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे, सर्वांना बसायचं आहे. साईडला उभं राहिलं सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी बसायचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय हर्षवर्धनजी शहाजीराव पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ शरयू फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ शर्मिला वहिनी साहेब पवार, अंकिताताई पाटील ठाकरे यांचं तसेच तेजसिंह पाटील अध्यक्ष सागर बाबा मिसाळ या सर्वांचा मी सपकाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी सन्माननीय शर्मिला वहिनी साहेब पवार यांचा सपकाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने मेघना वहिनी सपकाळ तसेच दीपलताई सपकाळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात येत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करत आहे. या वहिनी, या वहिनी, दोघी या. सौ शर्मिला वहिनी साहेब पवार यांचा सत्कार सपकाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सन्माननीय अंकिताताई पाटील ठाकरे यांचा सत्कार मेघा वहिनी सपकाळ यांच्या हस्ते होत आहे. सन्माननीय अध्यक्ष तेजसिंह पाटील साहेब यांचा सत्कार विनोदजी सपकाळ करतील. आमचे बंधुमित्र मार्गदर्शक सन्माननीय सागर बाबाजी मिसाळ यांचा सत्कार नानासाहेब सपकाळ करतील. छायाताई पडसकळ यांचा सत्कार मीनाक्षी वहिनी सपकाळ. सागर बाबा मिसाळ यांचा सत्कार सपकाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो की विनोद भैया आपण सत्कार करावा. सागर बाबा या, उमेश भैया सत्कार या.
आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी सपकाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि यानंतर विनोद भैयाजी सपकाळ यांना विनंती करतो की आपण प्रस्तावित करावं.
हिंदूराव दादा भोयटे यांचा सत्कार आमचे बंधू उमेश सपकाळ करतायत. तसेच सतीश अण्णा काटे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. इंदापूर विधानसभा मतदारसंघ 200 राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री हर्षवर्धन शहाजीराव पाटील यांचा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं, प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं सपकाळवाडी गावामध्ये आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं आणि समोर असलेल्या मतदारांचं मी प्रथम आभार मानतो, आभार व्यक्त करतो. तसेच या प्रचाराच्या निमित्तानं गावोगावी फिरत असताना आणि या सपकाळवाडी गावच्या नेतृत्वाकडून काही मतदारांकडून भाऊंना काही अपेक्षा आहेत आणि या विषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय शर्मिला वहिनी, अंकिताताई, पक्षाचे तालुका अध्यक्ष तेजसिंह पाटीलजी, संसर हिंगणेवाडी, सपकाळवाडी, तावशी सर्व गावातून आलेले पै पाहुणे, मित्र कंपनी आणि आमच्या सपकाळवाडी गावचे मतदार. वहिनी साहेब, आमच्या गावामध्ये एकूण मतदार 1505 आहेत, त्यापैकी 200-150 मतदार मयत आहेत आणि 50 मतदार लग्न होऊन असे बाहेर गेलेले आहेत. तर एकूण मतदान 1300 आहे. तर 1300 मतदानापैकी पुढच्या उमेदवारापेक्षा जास्तीत जास्त मतदान आम्ही देणार आहोत. त्याबद्दल आपण कोणत्याही कसल्याही प्रकारची काळजी करायची नाही. सपकाळवाडी गाव हे कुणाच्या दावणीला बांधलेलं गाव नाही. सपकाळवाडी गाव हे एक स्वाभिमानी गाव आहे. स्वाभिमानी नेतृत्व या गावाने आजपर्यंत स्वीकारलेलं आहे आणि 1995 पासून 1962 पासून म्हणलं तरी कैलासवासी शंकर भाऊंच्या विचाराचा वारसा जपणारं हे गाव आहे. तसेच 95 पासून भाऊंच्या विचाराचा वारसा या गावाने जपलेला आहे.
भाऊंच्या माध्यमातून 1995 ला समोर आपण पाहिलेला रस्ता हा 95 ला झाला होता. नंतरच्या काळामध्ये या 10 वर्षाच्या कालामध्ये 6 कोटी रुपये खर्च करून हा लाडका रस्ता वारंवार उखडलेला आहे. भाऊंच्या कामाची पद्धत आणि पुढच्या उमेदवाराच्या कामाची पद्धत संपूर्ण तालुक्याला माहिती आहे. प्रत्येक वेळेला विकास केला, विकास केला, 6,000 कोटीचा विकास केला, 6,000 कोटी विकासासाठी आणले. हे कुठून आणले, कसे आणले, ह्याच्यापेक्षा हे पैसे तालुक्यात आलेले नाहीत असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण आपल्या संसर परिसरामधून जाणारा जगद्गुरु संत श्रेष्ठ पालखी महामार्ग आहे आणि त्या पालखी महामार्गाचं काम हे केंद्रीय स्तरावरून झालेलं आहे. आणि हे आमदार सांगतायत भवानीनगर ते इंदापूरचा रस्ता 445 कोटीचा मी आणला. आता हे राज्याचे आमदार आहेत, राज्याचे माजी मंत्री आहेत का केंद्राचे मंत्री आहेत हे सुद्धा आम्हाला कळत नाही. आम्ही थोडं थोडं शिकलेलो आहे, आम्हाला थोडं समजतं कुठं काय चालतंय कुठं काय नाही चालत. आणि निश्चितच इंदापूर तालुक्याच्या विकासामध्ये हर्षवर्धन भाऊंनी जो विकास केलेला आहे तो शाश्वत विकास आहे आणि ह्यांनी केलेला विकास हा ढोंगी विकास आहे. त्यामुळं भाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना 95 पासून भाऊंनी नीरा आणि भीमा सहकारी साखर कारखान्याची निर्मिती केली, हजारो बेरोजगारांना रोजगार दिला. इंदापूर कारखान्याची निर्मिती कैलासवासी भाऊंनी केली, त्याचाच वारसा घेऊन भाऊंनी तिथं सुद्धा हजारो तरुणांना रोजगार दिला. SB Patil नावाचं शैक्षणिक संकुलन उभारलं, त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीनं तरुणांना रोजगार दिला. माझ्या सपकाळवाडी गावामधले सुद्धा तरुण त्या ठिकाणी शिकलेले आहेत SB Patil मध्ये आणि ते आता इंजिनियर आहेत, कोण कॉम्प्युटर इंजिनियर आहेत. चांगल्या प्रकारे तिथं त्यांचं सुद्धा घरामध्ये चांगल्या प्रकारे समृद्धी आलेली आहे. आणि काहीतरी ढोंगीपणा करायचा, काहीतरी चुकीचं सांगायचं, कुठले तरी आकडे फुगवायचे, काही इस्टिमेटच्या गप्पा मारायच्या आणि तरुणांना बेरोजगार नाही. सागर बाबांना माहिती आहे, सागर बाबांनी आम्ही प्रामाणिकपणे काम केलं. निश्चितपणे प्रामाणिक काम करणाऱ्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची किंमत नसते. जो तिथं त्यांचा दरवाजा उघडेल, जो त्यांच्या चपल्या उचलेल, अशा लोकांना तिथं किंमत आहे. आणि भाऊंचा मतदार हा स्वाभिमानी मतदार आहे. सपकाळवाडी गावचा हा व्यक्ती स्वाभिमानी आहे. सपकाळवाडी, सणसर, तावशी, उदमाळवाडी, घोलपवाडी, पवारवाडी, मानकरवाडी, कुरवली, जाम, तावशी या भागामधून भाऊंना प्रचंड असं मतदाख्य मिळणार आहे. तरुणांमध्ये एक चांगल्या प्रकारची एकी झालेली आहे. आता काही नाही, काही जर झालं तर भाऊंना आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघाचा 200चा उमेदवार हा आपल्याला इंदापूरमध्ये पाठवायचा आहे. आणि या प्रकारे ते चुकीचे वलग्न करतात. मला थोडस वाईट वाटतं. आमच्या सपकाळवाडी गावामध्ये ताई पत्रक वाटली, साड्यांमध्ये पत्रक होतं, गावचा विकास केला, विकास केला.
मी कॅल्क्युलेटर घेतला आणि ते बेरीज केली तर त्याची बेरीज झाली 24 कोटी 90 लाख. आता 24 कोटी गावात आलेत का? गावात आलेत का 24 कोटी? अशा प्रकारे दिशाभूल करायची. त्यामध्ये एक असं वाक्य आहे, 27 घरकुलं, सागर बाबा 27 घरकुलं ही सपकाळवाडीमध्ये आमदारांनी दिली. माझा एक प्रश्न आहे, जर आमदार घरकुल देत असेल तर गावचा सरपंच काय करतो? सदस्य दिशाभूल झालेली आहे. सर्व तरुणांनी आता एकी केलेली आहे. आमच्या गावातील सर्वांची एकी झालेली आहे. तसेच वहिनीला सुद्धा रॅली आहे आणि पुढे जायचंय, म्हणून मी काही जास्त बोलणार नाही. जास्तीत जास्त मतदान देण्याचा आमचा हा प्रामाणिक प्रयत्न राहील वहिनी साहेब. आणि आपले उमेदवार हे प्रचंड मताने निवडून आलेले आहेत. येणारा 23 तारखेचा गुलाल हा आपलाच आहे. आणि वहिनी साहेब आपल्या माध्यमातून सुद्धा ओढा खोली करण्याचं काम झालेलं आहे. आमच्या पूर्व आणि पश्चिम भागामध्ये आपल्या शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून ओढा खोली करण्याचं काम झालेलं आहे. आमच्या या गावचं कुलदैवत ज्योतिबाचं मंदिर आहे आणि या ज्योतिबाच्या मंदिराच्या साठी सुद्धा आपल्याला आमच्या गावाच्या वतीनं उद्घाटनासाठी त्यावेळी सुद्धा वेळ दिला होता, पण आपल्याला वेळ अभावी या ठिकाणी येता आलं नाही. आणि शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून सुद्धा आमच्या गावातले काही तरुण नोकरीला आहेत, तसेच बारामती ॲग्रोच्या माध्यमातून सुद्धा गावातले 20-22 तरुण नोकरीला आहेत. पवार साहेबांनी आणि या भाऊंनी हा शाश्वत विकास केलेला आहे आणि विकास काय असतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये भाऊंच्या माध्यमातून इंदापूर तालुक्याचा विकास होईल अशा प्रकारची मी खात्री व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आमच्या मार्गदर्शिका शरयू फाउंडेशनच्या अध्यक्षा शर्मिला वहिनी साहेब पवार यांना विनंती आहे आपण मार्गदर्शन करावं.
नमस्कार. आज आपण इथे सपकळवाडीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आधी मनापासून स्वागत करते आणि आभार देखील व्यक्त करते. सर्व सन्मान्य व्यासपीठ, मान्यवर, ग्रामस्थ, ज्येष्ठ आणि मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार बंधूंनो, आज आपण इथे कशासाठी जमलो आहोत हे मी तुम्हाला काही सांगायला नको. येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला आपले हर्षवर्धन भाऊ जे पवार साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. असे एक अतिशय जबाबदार व्यक्तिमत्व, एक कार्यक्षम नेतृत्व आपल्या तालुक्यासाठी पवार साहेबांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने आज आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ खरं तर आज आम्ही इथे सर्वजण जमलेलो आहोत. आपल्याला जसं पवार साहेबांनी सांगितलं तसं आता हे सरकार बदलायचं आहे. वातावरण चांगलं आहे, परंतु आपण गहाळ राहून चालणार नाही. तेवढीच ताकद जेवढी तुम्ही गेले 4-6 महिने कष्ट घेताय, उरलेले आता 3-4 दिवसच राहिलेले आहेत. माझी विनंती राहील की प्रत्येकाने मेहनत घेऊन कष्ट करून आपल्याला हर्षवर्धन भाऊ निवडून तर येणारच आहे, पण जास्तीत जास्त लीडनी, मतांनी आपल्याला त्यांना निवडून आणायचं आहे. आणि ही जबाबदारी इथे जमलेल्या प्रत्येक इंदापूरकराची आहे, प्रत्येक माझ्या महिला भगिनीची आहे. बरेच प्रश्न आहेत, बऱ्याच अडचणी आहेत, बऱ्याच समस्या आहेत. त्या सर्वांवरती आपल्याला जर तोडगा काढायचा असेल, मार्ग काढायचा असेल तर आपल्याला पवार साहेबांच्या विचाराचं सरकार इंदापूर तालुक्यामध्ये नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आपल्या महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना सर्वांना आपल्याला ताकद देऊन निवडून आणायचं काम आपल्या सर्वांना करावं लागणार आहे. येणाऱ्या 20 तारखेला हर्षवर्धन भाऊंचं नंबर 4 वरती बटन आहे, 4 नंबर वरती आहे. त्याच्या पुढचं जे चिन्ह आणि त्या चिन्हापुढचं जे बटन आहे ते दाबून आपल्याला प्रचंड मत.